हातकणंगले तालुक्यातील किणी विद्यार्थी मंडळाच्या वतीनं हिम्मतबहाद्दर चव्हाण चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत एकतीस संघांनी सहभाग घेतला होता. पस्तीस किलो गटात भादोलेच्या अजिंक्यतारा क्रीडा मंडळानं विजेतेपद पटकावलं, तर सर्वसाधारण गटात हसूरच्या जयक्रांती तरुण मंडळानं प्रथम क्रमांक मिळवला. हातकणंगले तालुक्यातील किणी इथल्या किणी विद्यार्थी मंडळानं एकाहत्तराव्या दीपावली क्रीडा महोत्सवाअंतर्गत हिम्मतबहाद्दर चव्हाण चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. पहिल्या दिवशी पस्तीस किलो गटातील स्पर्धा संपन्न झाल्या. पस्तीस किलो गटात भादोलेच्या अजिंक्यतारा क्रीडा मंडळानं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेत एकतीसहून अधिक संघांनी सहभाग घेतला. हसूरच्या जय क्रांती तरुण मंडळ विरुद्ध शिरगावच्या ज्योतिर्लिंग क्रीडा मंडळ यांच्यातील लढतीत जय क्रांती मंडळानं आठ गुणांनी विजय मिळवला, तर हेरलेच्या जय हनुमान मंडळाला तिसरा क्रमांक मिळाला. जय क्रांती हसूरला उपविजेते पदावर समाधान मानावं लागलं. वारणा समूहाचे नेते आमदार विनय कोरे, वडगाव माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, हर्षवर्धन मोहिते यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक ॲडव्होकेट एन आर पाटील, अनिल पाटील, सुहास राजमाने, मंडल अधिकारी अमित लाड, दीपक घाटगे, संजय माने, अजित पाटील, ॲडव्होकेट संतोष पाटील, धीरज चव्हाण, अनिल खोत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.